महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मुंबईचे शिल्पकार, लोकनेते नामदार श्री, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांना शुभेच्छा द्यायच्या. Happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Sutar Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो.
ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक साहेब सुतार साहेबांना
नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीचे नवी मुंबई जिल्हा महामंत्री तसेच ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली सेक्टर 3 येथील बालमाता रुग्णालय येथे अनंत सुतार व त्यांच्या सर्व महिला पुरुष सहकाऱ्यांनी रुग्णांना फळ वाटप केले.
पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देत आहे. त्यासोबतच खासदार डॉक्टर संजय नाईक साहेब.
सेक्टर 1 मधील प्यारेलाल प्रजापती हॉल येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रभागातील नागरिकांना अपोलो हॉस्पिटलतर्फे महाआरोग्य शिबीर, रक्तदान शिबीर तसेच कॅन्सर स्क्रीनिंग मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तसेच प्रभाग क्रमांक 10, 11 व 12 मधील 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव विद्यार्थ्यांना वनमंत्री गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते टॅब, बॅग, प्रमाणपत्र, पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व प्रभाग क्रमांक 10 मधील विविध नागरिक कामाचे भूमिपूजन गणेश नाईक, डॉक्टर संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभागातील फेरीवाल्यांना व ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी कॅबिनेट मंत्री गणेश नाईक, ठाणे लोकसभा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच नवी मुंबई परिसरातून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अनंत सुतार यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या.
अनंत सुतार हा नेता नाही, हा हाडाचा कार्यकर्ता आहे. कार्य करता करता जनतेनं दिलेल्या प्रेमाच्या माध्यमातून तो वाढता वाढता त्याला तर लोक नेता समजायला लागले. आणि अशा प्रकारची जमिनीला पाय लावून असलेली माणसं ज्याला चांगलं काम करतात आणि ज्याला मोठी होतात त्याला बघायला बरं वाटतं. अनंत सुतार जवळजवळ 90च्या पूर्व कालखंडापासून माझ्याबरोबर त्याने काम केलेलं आहे.
आपल्या प्रभागातील फेरीवाल्यांकरिता या ठिकाणी.
बघता बघता तो नगरसेवक झाला, स्थायी समितीचा सभापती झाला. माझ्या नेतृत्वाखाली ज्या ज्या पक्षांमध्ये मी होतो त्याला एका काली अनंत सुतार जिल्ह्याचा अध्यक्ष पण होता. एकूणच भविष्यकाळच्या येणाऱ्या समाजकारणाच्या प्रवाहामध्ये, राजकारणाच्या प्रवाहामध्ये अनंत सुतारची जबाबदारी निश्चितपणे मोठी आहे. अनंत सुतार सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाचं कार्य अतिशय मजबूतीनं जनसामान्यापर्यंत पोचवेल. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा विकास आणि जगामध्ये सर्वांना शांती, आणि निर्भयता देण्याची जी भूमिका घेतलेली आहे, त्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा सर्व स्तरावर राज्याला प्रगतीपथावर नेण्याचं काम करतात. त्या त्या टीममधला मी आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण पहिलं देश, नंतर पक्ष, नंतर मी अशा स्वरूपातून पुढे वाटचाल करत आहोत. अनंत सुतार सुद्धा भविष्यकाळामध्ये समाजाच्या स्वप्नांना पूर्तता देण्यासाठी कार्यरत राहील हा विश्वास व्यक्त करतो.
ज्येष्ठ सहकारी अनंत सुतार साहेबांचा वाढदिवस सालाबादाप्रमाणे त्यांचा वाढदिवस हा सेवक वाढदिवस असतो. आज नाईक साहेबांच्या उपस्थितीत त्यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यांना उदंड आयुष्य लाभो, अशीच त्यांच्याकडून कार्य होत राहावं अशी त्यांना शुभेच्छा.
वर्षांपासून हा आम्ही प्रत्येक वर्षी दिवस हा साजरा करतो वाढदिवस म्हणून. प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम करण्याचा मी मनोधैर्य व्यक्त करतो. या वर्षी सुद्धा सालाबादप्रमाणे 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही केला. ज्या विद्यार्थ्यांनी 95% पेक्षा जास्त गुण मिळवले त्यांचा आम्ही शाल, श्रीफल, भेटवस्तू आणि टॅब देऊन, बऱ्याचशा भेटवस्तू देऊन त्यांचा आम्ही गुणगौरव सत्कार केला. आणि जवळजवळ 300-400 विद्यार्थी अजून बाकी आहेत, त्यांच्या घरी जाऊन मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी जाऊन सत्कार करणार आहे. जे फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांना वर्षानुवर्षे त्यांना आपली आठवण राहावी, पावसाळ्यात सुद्धा ना उन्हाळ्यात सुद्धा त्यांना त्याचा उपयोग होईल अशा प्रकारची छत्री मोठी त्यांना आपण नाईक साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना दिलेली आहे. आरोग्य शिबिर राबवलेले आहे महिलांचं, पुरुषांचं, तरुणांचं. तरुणांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान दिलेलं आहे. जवळजवळ 50च्या वरती आता रक्तदान शिबिर झालेलं आहे. अनेक उपक्रम, संध्याकाळी छत्री वाटप होणार आहे. सेक्टर 2च्या कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप होणार आहे, घरोघरी छत्री वाटप होणार आहे. असा हा उपक्रम जो आठवडाभर चालणार आहे. पण तो छोटासा उपक्रम माझे गुरुवर्य आदरणीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते व्हावा म्हणून हा छोटासा माझा कार्यक्रम आहे. हा आज एका हॉलमध्ये घेण्याचा आम्ही प्रयोग केला.
नाईक साहेब आणि नाईक साहेबांचा परिवार हा माझ्यासाठी एक शक्तिमान आणि ताकदवान आहे. नाईक आले की मला एक शक्ती मिळते, म्हणून त्यांना बोलावं म्हणून त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता हा छोटासा त्यांच्यासाठी केलेला कार्यक्रम आहे. नाईक साहेब आले, नाईक साहेबांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला, छत्री वाटप झालं, आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं, नागरी कामांचं उद्घाटन झालं. आणखी कार्यक्रम बाकी आहे, ते संध्याकाळी आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे माझा हा वाढदिवस आहे, मी वाढदिवसाच्या निमित्तानं काय सांगणार, जनतेचा आशीर्वाद मला मिळावा याकरता हा केलेला हा छोटासा उपक्रम आहे. जनतेचा विश्वास जो माझ्यावर आहे तो विश्वास कायम टिकावा यासाठी केलेला हा प्रयत्न आहे.
आज सुतार साहेबांचा अभिष्ट चिंतन सोहळा हॉलमध्ये पार पडत आहे. त्या प्रोग्रामासाठी आज आपले राज्याचे वनमंत्री नाईक साहेब तसेच आपले नवी मुंबईचे संपर्क प्रमुख पालघरचे पालकमंत्री नाईक साहेब उपस्थित होते आशीर्वाद द्यायला आणि खासदार संजूजी नाईक होते, तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साहेब होते आणि सागरजी नाईक साहेब होते. आज वाढदिवस हा म्हणजे एक सुतार साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक माध्यम असते. वाढदिवसानिमित्त लोकांची सेवा करण्याचा हा आमचा हे असतो. त्यामुळे आज सकाळपासूनच महापालिकेमध्ये रुग्णांना फल वाटप असेल, तसेच महाआरोग्य शिबिर ठेवला होता. प्रभागातील जनतेची चांगली सुविधा होण्यासाठी, आरोग्य चांगलं राखण्यासाठी आज आणि आरोग्य शिबिर ठेवण्यात आला. तसेच आणि रक्तदान शिबिर सुद्धा ठेवण्यात आला आहे मोठा. तसेच 10वी 12वीच्या गुणगौरव सोहळा करण्यात आला. मुलांना प्रोत्साहन भेटण्यासाठी त्यांना जे 1 नंबर 2 नंबर येते त्यांना आम्ही टॅब देण्यात आले नाईक साहेबांच्या हस्ते. तसेच आज ते महापालिकेच्या माध्यमातून आणि नाईक साहेबांच्या आशीर्वादाने ते नागरिक लोकांची कामं होत आहेत, त्यांचा नागरी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. आणि तसेच हा सुतार साहेबांना लोकांचा आशीर्वाद मिळावा, त्यांचा साहेबांना पुढे जाण्यासाठी खूप खूप आशीर्वाद भेटावा यासाठी हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आणि मी ते सद्गुरूचरणी परमेश्वराच्या प्रार्थनेने एवढं सांगेन की सुतार साहेबांना चांगलं आरोग्य, उदंड आयुष्य लाभू दे ही सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्व मान्यवरांचा आल्याबद्दल जनतेचा आभार मानते. धन्यवाद.
मी डॉक्टर स्नेहा आहे, मी एक गायनेकोलॉजिस्ट आहे. अपोलो हॉस्पिटलतर्फे इथं एक कॅम्प चालू आहे, हेल्थ कॅम्प चालू आहे, त्यासाठी इथं आम्ही आलो आहे. मी गायनेक डॉक्टर असल्यामुळं आम्ही पॅप्समियरचं टेस्ट करतो इथं. पॅप्समियर हे एक स्क्रीनिंग प्रोसिजर असतो सर्वायकल कॅन्सरसाठी.
सगळे लेडीज 21 इयर्सच्या वरचे जे लेडीज असतात सगळ्यांसाठी हे करायचं असतो, इयरली करायचं कॅम्प स्क्रीनिंग टेस्ट असतो. सो त्यांच्यासाठी आम्ही इथं ते स्क्रीनिंग टेस्ट करते. अजून ECG taste पण करायला लागले फॉर हार्ट पेशंट्स किंवा जनरली चेकअपसाठी त्यांच्यासाठी करते.
आत्ता जे काही तपासणी करण्यात त्यात काय तुम्हाला निदान वगैरे जाणवलं का?
नाही, एक 20 पेशंट झालेत आतापर्यंत.
एकूण किती झाले पेशंट?
त्यांचं सगळं तपासण्या करायला लागले, ऑलमोस्ट सगळ्यांचं नॉर्मल यायला लागलं.
आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे शिबिर केलं आहे आणि ह्याच्यामध्ये मॅमोग्राफी आपण हे करतो आहे. मॅमोग्राफी बेसिकली आपण हे ब्रेस्ट कॅन्सरसाठी करतो, ज्याच्यामुळे अर्ली डिटेक्शन होतं. 40 वयाच्या वरती जर आपण दरवर्षी जर मॅमोग्राफी केली तर आपल्याला जे कॅन्सर नंतर माहिती पडतो, जे चौथ्या पाचव्या स्टेजमध्ये माहिती पडतो, ते लवकर माहिती पडेल, त्यासाठी आपण हे करतो.
आत्ता जी तपासणी करण्यात आली त्यात काय निदान वगैरे जाणवलं तुम्हाला असं काय?
ॲक्च्युली अजून तरी काही नाही. ठीक आहे, हे नॉर्मल स्क्रीनिंग आहे. जे काही असेल ते तुम्हाला रिपोर्ट्समध्ये वगैरे समजेल.
सुतार साहेबांचा वाढदिवस म्हणजे आमच्या प्रभागातील जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी एक आनंदाचा उत्सव असतो. एक आमच्या कार्यकर्ते आणि जनतेतील आणि ऐरोली विभागातील लोकांसाठी एक आनंदाचा उत्सव आणि एक सण असल्यासारखा तो आम्ही राबवतो. आणि सुतार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हाच कार्यक्रम म्हणजे याच वर्षी असा नाही की प्रत्येक वर्षी आरोग्य शिबिर, प्रभागातील 10वी 12वी विद्यार्थ्यांना त्यांनी गुणगौरव सोहळा, जास्त मार्काने जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी एक आगळी वेगळी भेट असते. आणि संपूर्ण प्रभाग हा वाढदिवसानिमित्त एकदम आशाही, उत्साही आणि आनंदी असतो. आणि त्यानिमित्त आज संपूर्ण आरोग्य शिबिर, शरीराची संपूर्ण या ठिकाणी जो आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये रक्तदान फार मोठ्या आज ज्या भागदौडच्या या काळामध्ये रक्तदान शिबिर किंवा रक्तदान कोणी करत नाही, परंतु सन्माननीय सुतार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्यातले कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर केलेलं आहे. म्हणून या सेक्टर 3 या रुग्णालयामध्ये रुग्णांना फळवाटप कार्यक्रम केलेला आहे आणि आज भरगच्च असा कार्यक्रम आहे आणि हा प्रत्येकच वर्षी होतो. म्हणून आम्हाला असे आज या ठिकाणी आपल्या नवी मुंबईचे शिल्पकार आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नाईक साहेब यांनी येऊन सन्माननीय सुतार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दलही मी आमच्या प्रभागाच्या वतीने त्यांचाही धन्यवाद मानतो. आणि असाच आमच्या या नेत्याला भविष्यामध्ये त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशीच प्रभागाच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.